नमस्कार बालमित्रांनो, आज आपण माकड आणि मगराची गोष्ट पाहणार आहोत. चला तर मग. एका घनदाट जंगलाच्या काठाशी एक मोठी नदी वाहत होती. त्या नदी किनारी एक जांभळाचे झाड होते. त्या झाडावर एक हुशार माकड राहत होते. माकडाला जांभळे खूप आवडायचे आणि ते रोज ताजी जांभळे खात आनंदाने दिवस घालवत असे. एके दिवशी एका मगराने त्या झाडाखाली येऊन माकडाला पाहिले. त्याने माकडाला विचारले, हे माकडा, तुला इथे एकटे राहून कंटाळा येत नाही का? माकडाने उत्तर दिले, नाही, मला माझ्या झाडावरची गोड जांभळे खूप आवडतात. माकडाला स्वभावाने मित्र बनवायला आवडायचे, म्हणून त्याने त्या मगरालाही गोड जांभळे खायला दिली. मगराला ती जांभळे खूप आवडली. तो रोज माकडाच्या भेटीला यायला लागला आणि दोघांची चांगली मैत्री झाली. मात्र एके दिवशी मगराने आपल्या पत्नीला जांभळे नेऊन दिली. मगराची पत्नी त्या जांभळांचा गोडवा चाखून म्हणाली, जर माकडाचे जांभळे इतके गोड असतील तर त्याचे हृदय किती गोड असेल? मला ते हृदय खायचे आहे. मगर अस्वस्थ झाला, पण आपल्या पत्नीला खुश करण्यासाठी त्याने माकडाला फसवायचे ठरवले. दुसऱ्या दिवशी मगर माकडाकडे गेला आणि म्हणाला, माझ्या पत्नीला तुझी भेट घ्यायची आहे. तीही तुला धन्यवाद द्यायचे म्हणते. तू माझ्या पाठीवर बसून माझ्या घरी चल. माकडाला काही शंका आली नाही. तो मगराच्या पाठीवर बसून नदीत पोहायला लागला. पण नदीच्या मध्यभागी येताच मगराने सांगितले, माझ्या पत्नीला तुझे हृदय खायचे आहे, म्हणून मी तुला घेऊन जात आहे. माकड आश्चर्यचकित झाले, पण ते हुशार होते. त्याने लगेच शांततेने उत्तर दिले, अरे रे, माझे हृदय मी झाडावरच विसरलो आहे. मला आधी झाडावर परत ने, मग मी ते घेऊन येतो. मगराला वाटले माकड खरे सांगत आहे. त्याने माकडाला परत झाडाकडे नेले. माकड झाडावर चढताच म्हणाले, अरे मूर्ख मगरा, हृदय कधी झाडावर ठेवले जाते का? तू माझा विश्वासघात केला, त्यामुळे आता आपली मैत्री संपली. मगराला आपली चूक कळली, पण तो काहीच करू शकला नाही. माकडाने आपले जीवन वाचवले आणि त्यानंतर कोणावरही विश्वास ठेवताना सावधगिरी बाळगायला शिकले. तात्पर्य, कधीही अतिविश्वास ठेवू नका आणि संकटात सुद्धा आपले कौशल्य व हुशारीने वागा. धन्यवाद. अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.